ही बघा समोरून बघा आता लाट कसली आली. हो, अचानक हवामान बदलामुळे बघा
नखवा रे नखवा, आज दर्या खवललाय भारी, आज दर्या खवललाय भारी.
बघा जिवंत बोंबील.
जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नखवा, जपून चालव होरी.
नमस्कार मंडळी, तर मी सनील पेढी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज आपण स्पेशल रावस माशांची मासेमारी करणार आहोत. तरतीवर मांग टाकू रावस माशांची मासेमारी तुम्हाला बघायला मिळेल आपल्या चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून आपली येणारी नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येईल. तर चला आता व्हिडिओ आपल्या सुरुवात करूया. आपल्या आता होडी आता येईल बघा, तिकडे आपल्या होडी दिसते, आता आपल्या येईल ती न्यायला, त्यानंतर जाऊया मासेमारी करण्यासाठी. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा आता आपल्या आता होडीसुद्धा आलेली आहे, तर जाऊया आता होडीमध्ये. बघा तिकडे आपल्या बाजू बाकीच्या होड्यासुद्धा दिसतात खाडीमधल्या, जाली भरताना दिसतात. तर जाऊया होडीमध्ये.
अरे नखवा, अरे नखवा, नखवा.
बघा मंडळी, आज लाटा थोडा जास्त दिसत आहेत, आज वारा सुद्धा वाढला आहे त्यामुळे. बघा म्हणजे आज लाटा बघा, लागोपाठ लाटाच लाटा येतात. आता आपटलं बघा, अय्या वा वा, बघा कसले आपटले मित्रांनो. अशा उसळणाऱ्या लाटामधून जावं लागतं मासेमारीसाठी.
ही बघा समोर बघा आता लाट कसली आली. बघा फेसाळलेली लाट आली. हा आई हा काय
चालव होरी रे नाथा, जपून चालव होरी.
हे बघ लाटा बघा मित्रांनो. वा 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 वा, हा बघा लाटा बघा कसल्या येतात बेकार. ही बघा अजून एक लाट आली. वा वा वा, बेकार. बघितलं असा मित्रांनो लाटा कशा येतात. त्यामधूनच आपण चाललोय आज मासेमारीसाठी. आता थोड्या आता लाटा कमी होत जातील. या लाटा फक्त किनारच्या दिशेनेच असतात.
जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी रे नाथा, जपून चालव होरी.
आबा आबा लाटा बघा मित्रांनो, अजून खोल समुद्रामध्ये सुद्धा बघा लाटा. हे हाय लाट बघा, वा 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 वा, बघा लाटा बघा कशा लाटा येतात बघा मित्रांनो. खोल समुद्रामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या लाटा येतात. बघा रावस माशासाठी जाळी आणलेली आहे, ती जरा टाकून घेऊया. वाघूट झाली आहे तीच पाळवताना भेटूया, कारण होडी बेकार हालतंय. बघितलं असाल तुम्ही कशा लाटा येतात, त्यामुळे आपण डायरेक्ट आता वाघूट झाली आहे ती त्या पाळवताना भेटूया.
होरी जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी.
बघा आपले जाळी टाकून झाले रावस माशासाठी. हे आपण तरती मांग टाकलाय, त्याच्यावर नांगर कुठला टाकला नाही, पूर्ण तरती आहे, कारण ravas masa हा तरतीला जास्त लागतो. बघा मंडळी आपल्या आता वाघूट झाली आता आलेले आहे. आणि बघा समुद्रात आज रुद्र अवतार धारण केलेला आहे. बघा मंडळी लाटा बघा कशा येतात खोल समुद्रामध्ये सुद्धा डोंगरासारख्या लाटा येतात.
आज थोडा जास्तच समुद्र खोल दिसतोय. आता आपल्या त्या वाघूर जाली आलेलं आहे. बघा मंडळी, आपली वाघूर गोला झालेला आहे. आणि बघा मंडळी, आपल्या वाघूर जाली पालवली ती अचानक अचानक हवामान बदलामुळे बघा पूर्ण वाघ वाघूर जाली गोळा झाली. त्यामुळे आपण वाघूर जाली काहीतरी काढलेली आहे. आणि बघा आपल्या गावाचे बाकीच्या होड्या सुद्धा आलेल्या आहेत. तर मंडळी आता आपली जाली आली जी पण रावससाठी जाली लागली होती तीच आता जाली आलेली आहे. बघा पाय काट्यात लागल्या, दोन काट्या बघा काट्यात लागतात. बघा आपल्या गावातल्या सर्व बोटी घरी जाताना दिसत आहेत. तर ते शिंगाली आहे आहे साईज बघा शिंगालीची. मंडळी रावस अजून सुद्धा एक पूर्ण. चला मावळा काढून घेऊया. रावस एक नाही आला. बघूया आता लॉबस्टरची आता जाली आली आपली पहिली लॉबस्टरची जाली. हा बघा पहिली शिंगाली. बघा दोन केलोले आणि एक शिंगाली. पण आपण जाली लॉबस्टरसाठी टाकलेली आहे.
बघा आपले तर दुसरे आता लॉबस्टरची तर जाली आली. पहिल्या जाली तर एक पण नाही लॉबस्टर आला, दुसऱ्या जालीमध्ये बघूया. लॉबस्टरच्या जालीमध्ये लागली ती मांदेला. बघा जिवंत बोंबील हा लागला, आता काटा लागला. बघा रक्त सुद्धा आला, जिवंत बोंबील आहे. तर लॉबस्टरच्या जालीमध्ये वेगळाच मावरा लागलाय. तर मंडळी आज अचानक वातावरण बदलला झालाय, त्यामुळे सर्व जाले गुरफटले आहेत. आपण लॉबस्टरच्या दोन जाली पालवल्या, त्या बघा ते काढून ठेवल्यात, त्यात आपण किनारा घेऊन जाणार आहोत. आता बघू, आता अर्धा तास झाला जवळजवळ. जी आपण रावससाठी जाळी टाकली होती ती जाळी आता पालवासाठी आलो. बघूया अजूनपर्यंत आपल्याला एक सुद्धा लॉस एक सुद्धा रावस बघायला मिळाला नाही बघा. सर बघू काय भेटतं ते नक्की तुम्हाला बघायला मिळेल. तर पालूया जाळी. बघा आता रावस माशासाठी जाळी टाकली होती, अर्धा तास झालाय आणि आता आलो अर्ध्या तासात पालवाला. आलाय पहिला रावस. बघा पहिला रावस आलाय, त्याची साईज सुद्धा छोटी आहे. बघा पहिला रावस.
बघा नुसत्याच काट्या. आला दुसरा एक आला काय, आत्ता लागायला लागलं. बघा दुसरा एक आला लगेच, जिवंत, एकदम जिवंत. शिंगाली, दोन शिंगाली, सगळं पारोशे शिंगाले येतात. बोंबील सुद्धा आला एक. बघा झाली आपली जाळी पालून. चला तर मावरा आहे तो काढून घेऊया. दोन रावस आलेत आपल्याला आणि आपल्या आता होडी सुद्धा आपल्या त्या किनाऱ्याच्या दिशेने चालली. फक्त दोन रावस मासे आलेत बघा. हा बघा आपल्या होता मावरा. जास्त काट्या तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी आपल्या होडी सुद्धा आपल्या खाडीमध्ये आलेली आहे. चला तर मंडळी आपली आजची मासेमारी कशी वाटली? आपण आज सुरुवातीला एक वाघूर जाळी पालवली, त्यामध्ये बघितलं असाल कशा ती गुंतलेली होती, त्यामुळे ती सुद्धा बघा आपण आपल्या होडीमध्ये आपल्या किनारच्या दिशेने आणलेलं आहे. त्यानंतर रावसासाठी जाळी टाकली होती, त्याच्यामध्ये पहिल्या पालवला तर नाही आली, पण दुसऱ्या पालवला दोन आले होते रावस, ते पण छोट्या साईजचे होते. आणि त्यानंतर आपण लॉबस्टरची दोन जाळी पालवली, ती सुद्धा आपण काढली आहेत बघा. आज नारळी पौर्णिमेचा चांगला दिवस होता, तर काय बोलणार, जाऊया आता. मासेमारी नशिबाचा खेळ आहे, कधी कधी मावरा भेटतं, कधी कधी मावरा भेटत नाही. जे काय भेटलं ते नक्की तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आपलं जे काय भेटतं ते नक्की तुम्हाला दाखवतो, कारण फक्त जे मावरा असतं तेच तुम्हाला जास्त बघायला मिळतात.
असे व्हिडिओ तुम्हाला फार कमी बघायला मिळतील यूट्यूबवर. तर चला, आपल्या आजची व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा, एका भेटलं तर नक्की तुम्हाला दाखवला. तर भेटूया लवकरच एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्याला होडीसुद्धा लावून झालेली आहे खाडीमध्ये आणि लाटा बघा, पूर्ण लाटा सगळ्या खाडीमध्ये येतात, कारण अचानक वातावरण बदल झाला, कारण त्यामुळे आपण जाळीसुद्धा काढलेल्या आहेत, कारण आपल्या जाळ्या खूप गुरफटल्या होत्या.